जिल्हा परिषद कन्या शाळेच्या परिसरात 3 ते 4 अज्ञात इसमांनी युवकाला केली मारहाण. युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. दर्यापूर पोलिसात तक्रार. दर्यापूर शहरातील जिल्हा परिषद कन्या शाळेच्या परिसरात शनिवार दिनांक 8 जून रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास 3 ते 4 अज्ञात इसमांनी एका युवकाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत युवक गंभीर जखमी झाला असून त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. शहरातील रविदास नगर येथील सचिन भगवानदास पिंजरकर वय 29 वर्ष हा युवक हॉटेलमधून काम आटपून घरी जात असताना त्याला 3 ते 4 इसमांनी मधात अडवून जिल्हा परिषद कन्या शाळेच्या परिसरात बेदम मारहाण केली. यामध्ये मृतक सचिन हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे भरती केले होते. मात्र त्याच्या अंगावर गंभीर स्वरूपाचे घाव असल्याने त्याला amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याचा काल उपचारादरम्यान मृत्यू झाला असून घटनेची तक्रार दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती आज दिनांक 10 जून रोजी पोलीस विभागाकडून मिळाली.